माझे पाय अक्षरशः कापतायत खाली उतरताना. आता मी पडलो असतो. ॲक्च्युली येताना मित्रांसोबत आलो आणि त्यामुळे खूप सारे हॉल्ट घ्यायला लागले मला. पण आता सध्या मी एकटा आहे आणि मी डिसाईड केलं की आता मी जाताना नॉनस्टॉप जाईन. तर किती वेळ लागणार आहे खाली पोचायला गाडीपर्यंत हे मी रेकॉर्ड करणार आहे. ह्या गोष्टीसाठी गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर ट्रेकर्स आलेत, भरपूर ट्रेकर्स आले आणि अशीच गर्दी खाली उतरायला पण होणार आहे. त्यामुळे मी लवकरात लवकर खाली जातो. आता सकाळचे 10 वाजलेत आणि मला बघायचं आहे की खाली उतरायला किती वेळ लागतो, कारण मी आता सध्या एकटा आहे. आधी मी मित्रांसोबत होतो.
या तिकडून तुम्ही काठी कमी करतो नम्रता घेतो. हे भाऊ
जाऊ द्या दमानं.
हा तेच नको, तेच नको, एकदम सोपं जातो आपण काय करू. आणि काठी मंद कर तिथे, काठी मंद कर.
तर असं जेव्हा स्लोप असतं त्यावेळी असे आडवे पाय टाकलेले बरे. सरळ तुम्ही जर पाय टाकाल तर थोडे डिफिकल्ट आहे उतरायला, कारण असं तुम्हाला ग्रीप पण भेटेल. तर मी आता पुन्हा त्या विहिरीजवळ आलेलो आहे जिकडे मी लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं. तर एक्झॅक्ट 10 वाजून 6 मिनिटांनी मी निघालेलो आणि मला हे नोट डाऊन करायचं आहे की न थांबता किती वेळात मी खाली पोचतोय. तर मी आता नॉनस्टॉप खाली जाणार आहे. खूप कठीण आहे पण होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता खाली उतरण्यासाठी एवढी रांग आहे, म्हणजे मागे कमीत कमी तासभर आहे आणि इकडे त्याहून जास्त.
हाँ, देखा मैं तुमको भी। मांग रहे तो
जाताना या ठिकाणी काहीच गर्दी नव्हती, पण जाताना तुम्ही बघू शकता की पूर्ण पार तिथपर्यंत लाईन आहे. यामुळे माझा तासभर इकडेच निघाला, म्हणजे तास दीड तास माझा इथेच गेला. पण या तास दीड तासात मी इथला जो भूगोल आहे तो संपूर्ण पाहतोय, डोळ्यात टिपून घेतोय.
ये बच्चे लोग को देखो, और हमारे जैसे कुछ लोग आने को इधर टाइम लगा देते।
नाही पहिले की
हैं।
तर ही पायरी आहे आणि ह्या पायरीमुळे तासभराची लाईन आहे.
चल भाई, आपण फटाफट.
चला चला, खाली उतरणार रे. ब्लॅक कॅप भैया, खाली गेल्यावर बोला.
मी सनराईज इथून पाहिला. तर आता मी तिकडेच पोचलो आहे जिकडे मी सूर्योदय पाहिला होता आणि इथे पोचायला मला 11 वाजलेत, म्हणजे तासभरात मी खाली आलो आहे. आणखीन अर्धा रस्ता बाकी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता पोचलो आहे खाली पायथ्याशी आणि नॉनस्टॉप यायला मला 1.75 तास लागलेत. तर तुम्ही लवकरात लवकर येऊ शकता खाली. तर अजून माझे मित्र अजून खाली आलेले नाही आहेत. तुम्ही बघू शकता ही कमान जेव्हा आम्ही जात होतो त्यावेळी मी शूट केली होती आणि आता मी पोचलेलो आहे इकडे. ॲक्च्युली माझा 1 तास तिकडे वेस्ट झालेला आहे, ज्या ठिकाणी भरपूर लाईन होती. म्हणजे एकच शिडी आहे तिकडून येण्या जाण्यासाठी सगळ्यांना, आणि ज्यांना त्या पायऱ्यांवरून उतरायला होत नाही त्या लोखंडी स्टेप्सवरून, तर ते स्लो स्लो चालतात आणि त्यामुळे मग तासभर गेला. तो तासभर मी मायनस करूनच तुम्हाला दीड तास ते 1.75 तास मी तुम्हाला सांगतो की मला एवढाच वेळ लागला. तर ट्रेकचा एक्सपिरियन्स तर खूप ॲडव्हेंचरस, खूप मस्त होता. कमीत कमी 8 ते 10 वेळा मी घसरलो आहे. म्हणजे मेजर घसरणं एक दोन वेळाच झालं आहे, पण नॉर्मली जे आपण खाली पडतो वगैरे अशा सगळ्या पद्धतीचं घसरणं माझं हे 8 ते 10 वेळा झालं आहे. तर तुम्ही सांभाळून चांगले शूज आणि बॅकपॅक, खायला पियायला पाणी वगैरे सगळं सामान वगैरे सगळं घेऊन तुम्ही येऊ शकता इकडे. वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती, खूप सारे ट्रेकर्स आले होते, त्यांचे जे जसे टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले असतात ते सर्व आले होते आणि त्यांचे पॅकेजसुद्धा असतात, जेवण वगैरे सगळं इन्क्लुडेड असतं. मी स्वतःहून आलो होतो बाईक घेऊन. तर माझा एक्सपिरियन्स तर खूप मस्त आहे, म्हणजे ॲडव्हेंचरस आहे, खूप मजा आली. खूप थकलो आहे आता सध्या आणि इथून परत 4 ते 5 तास ड्राईव्ह करून मुंबईला जायचं. जाताना हे दोन्ही गोष्टी, म्हणजे जाताना तर तुम्हाला तुमची पूर्ण ऊर्जा वापरावी लागते, येतानासुद्धा तितकीच ऊर्जा लागते त्या बॅलन्स करायसाठी, तुमची बॉडी वेट सपोर्ट करण्यासाठी, म्हणजे तुमचे पाय शिवर करणार. माझे तर आत्ताही पडता पडता वाचलो, माझे तर पाय एवढे शिवर करतात की आता चालायचं मन नाही करत आहे. तर माझा आजचा ट्रेक सक्सेसफुल झालेला आहे. तर thank you so much तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे रात्री जेव्हा मी आलो त्यावेळी मी प्रॉपर शूट करू शकलो नाही, कारण क्लिअरिटी नव्हती, विजिबिलिटी कमी होती, लाईट खूप कमी आहे तिकडे. Thank you so much तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.
असंच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.